ज्येष्ठ अभिनेते nilu phule यांचे मराठी चित्रपटसृष्टीतील योगदान वाखाणण्याजोगे आहे. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. केवळ एक अभिनेते नव्हे तर एक समाजसेवक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख लोकांमध्ये निर्माण झाली आहे. राष्ट्रीय सेवा दल आणि अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये ते नेहमी सक्रिय सहभागी होत असत. त्यांची मुलगी गार्गी हिने देखील काही वर्षांपूर्वी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात प्रवेश केला आहे. तिने अनेक मालिकांमध्ये देखील काम केलं आहे. आता गार्गी तिच्या वडिलांवर एक बायोपिक बनवत असून या चित्रपटाद्वारे आपल्याला nilu phule यांच्याविषयी अनेक गोष्टी जाणून घेता येणार आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, nilu phule आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यात रक्ताचं नातं होतं? हो, nilu phule यांनीच काही वर्षांपूर्वी एका मुलाखतीत याविषयी खुलासा केला होता. mahatma phule यांचा मी खापर पणतू आहे असे त्यांनी या मुलाखतीत सांगितले होते. nilu phule यांची एक जुनी मुलाखत सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या मुलाखतीत nilu phule सांगत आहेत की, मी mahatma phule यांचा खापर पणतू आहे. तीन चार पिढ्या आम्ही पुण्यात आलो. त्या अगोदर हे सगळे खळद खनवडी या गावात राहत होते. अजूनही तिथे आमच्या कुटुंबियातील काही मंडळी आहेत, पण आम्ही तीन ते चार पिढ्या पुण्यात आलो. फुले ज्यावेळी गंजपेठेत राहायला आले तेव्हापासूनच फुले मंडळी पुण्यामध्ये स्थायिक झाले आणि ह्या सगळ्यांमधला मी देखील एक होतो. nilu phule यांनी अनेक वर्ष अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत असले तरी त्यांच्या या महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबतच्या नात्याविषयी अनेकांना माहीत नव्हतं. त्यांची ही जुनी मुलाखत व्हायरल झाल्यानंतर आता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसत आहे. nilu phule यांची कोणती भूमिका तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.